सॉरी, कुठं चालली आहे म्हणायची? कॉलेजला चालेल दिसते.
ए, तुला काय करायचंय?
ए चंचे, गप की तू. ए बाबल्या, आपण पण कॉलेजला चाललोय. तसं पण आज तिकडे आपल्या तीन गाड्या द्या, आपण जाऊ शकतो की कॉलेजला डबल सीट?
Double seat? अहो बाई, अबे आतापर्यंत कधी डबल सीट चालवलीच नाही.
असं म्हणतोस काय? चल की मग, तुझी आज इच्छा पूर्ण करू. पण हे किशोर आणि बबल्या, हे मधलं सीट मी घेणार काय, बाकीचं तुम्ही ठरवून घ्या कुठलं घ्यायचं ते.
मग मला बी जांभळा रंग लय आवडतोय.
चालतं की.
ते म्हणतात ना, एखाद्या वेळेस हत्ती पाळावा, तेवढी बी ऐपत नसेल ना तर एखादं गाढव पाळावं, पण कुत्रं पाळावं नाही बघ. कारण की कुत्र्याला किती बी हाणलं ना तरी मी लाळ घोटत येते दारापुढं.
हे वैशे,
काय आवाज खाली करून बोलायचं काय? मी काय ती चंची नाही की तू सगळं ऐकून घ्यायला आणि शांत बसायला. आणि तसं बी मी तुझं नावच घेतलं नाही तर तुला कसला आला रे राग? ए चला येत ना.
वैशे, तू कोणाचं नाव घेतलं नाहीस बघ, पण जे काय बोललीस ते बरोबर बोललीस बघ. ते कसं आहे, शहाण्याला शब्दाचा मार म्हणतात की नाही, त्या पद्धतीचं काम आहे. पण एखाद्याला शब्दाला पण कळत नसेल तर काय म्हणायचं का? म्हणजे नेमकं सविस्तर सांग की मला.
सांगितलं असतं बघ, पण जाऊन दे. एखादा बिचारायला कितीही हट करायचा.
बरोबर बोललीस बघ. एखादा गाढव झाला म्हणून आपण पण त्याला लात मारायची नसते, म्हणजे त्या गाढवात आणि आपल्यात काय फरक राहणार आहे मग?
अरे शिवा, शाळा शिकून कुठंतरी हलकी ना भारी नोकरी बघायची, असं दुसऱ्याच्या रानात कुठवर कष्ट करत बसणार आहे?
अहो तात्या, मला बी शिकायचं होतं, पण घरच्या परिस्थितीमुळं आणि बापामुळं शाळा सोडून दिली.
हे सगळं खोटं आहे. शिकणारा कसा बी शिकतो. त्या राजारामचं पोरगं बघ, मागच्या महिन्यात आर्मीत भरती झाले.
अहो तात्या, ती फक्त म्हण आहे, शिकणार कसा बी शिकतोय, आणि ज्याची ज्याची परिस्थिती ज्याची त्यालाच माहिती असते.
आणि राजारामने त्याच्या पोराला शिकवण्यासाठी किती खास्ता खाल्ल्यात ते मला बी माहिती आहे की. अहो अक्षरशः त्याच्या पोराची अकॅडमीची फी भरण्यासाठी लोकांच्या साल धरली होती. आणि इकडं बघा, माझ्या दहावीच्या परीक्षेच्या फीसाठी पैसे ठेवलं होतं, काहूनच माझ्या बापाने चोरून नेलं आणि आकड्याला लावलं. तेव्हापासून मी शाळा सोडून दिली.
अरे तुझं बी खरं आहे, पण शाळा सोडल्यामुळं आयुष्याला कष्ट लागलं का नाही मागं?
अहो तात्या, नोकरी करू नाही तर मजुरी करू, दोन्हीकडे बी कष्टच करायचेत की.
अरे ऑफिसातलं काम सावलीतलं आणि बिगर कष्टाचं असते, आणि रानातलं काम उन्हातलं आणि काबाड कष्टाचं असते. फरक आहे का नाही मला सांग.
अहो तात्या, फरक तर आहेच की, पण मी असं आयुष्यभर असं लोकांच्यात नाही राबणार.
मग काय करणार आहे?
अहो तात्या, हे 3-4 मसर काय असे उगाच घेतल्यात वय. हे 3-4 मसर जरा नेल झालेत ना की अजून 2-3 घेतो आणि आपल्या कुरवली गावामध्ये मस्त एक डेअरी खोलतो.
आणि भांडवल?
शेतावरती कर्ज काढावं म्हणतोय.
कर कर, केल्याशिवाय काय होत नाही. दुसऱ्याच्यात मरमर मारण्यापेक्षा स्वतःचा धंदा केलेला कधी बी चांगला.
वैशप्रिया, तुम्ही जे जीवनरावला बोलला नाही ते मला अजिबात आवडलं नाही बघ.
म्हणजे ग?
असं नाही बोलायला पाहिजे होतं.
मग कसं बोलायला पाहिजे होतं? बाबा र, तू लय चांगला आहेस, रोजच असे आमची छेड काढत जा आणि आज छेड काढल्याबद्दल धन्यवाद असंच बोलायचं होतं.
तुला तर तेवढंच कळतंय बघ. आणि एवढं घालून पाळून बोलण्यासारखं काय बोललं होतं ग त्यानं? फक्त एवढंच म्हणलं होतं ना गाडीवर डबल शीट येणार काय म्हणून.
म्हणजे तुझ्या मनात होतं त्याच्या गाडीवरनं जायचं, मग जायचं होतंच की, आम्ही कुठं अडवलं होतं?
त्यात काय एवढं? त्यांच्या ठिकाणी आपण जर असतो, कदाचित मी जर असती तर तेच केलं असतो.
चंचल इथं का बसले असेल बरं? बरं बसल्यात तर बसू दे, जाऊन इशेच काढतो,
आणि त्यानं जर तेडीत फिरकी घेतली तर आपण गोडीत फिरकी घेतली तर काय झालं असतं?
हे चंचे, काय बोलतेस कळते का तुझं तुला तरी?
तिला जर कळत असतं तशी लाज सोडल्यागत बोलली नसती ती.
समध्या गावाचा शानपणा तुझ्याकडेच आहे असं समजू नको वैशे. आणि हे बघ प्रिया, गावात ढीक पुरी येतात, काही काही तुझ्यापेक्षा पण भारी येतात, तरी पण जीवनराव तुझ्या पाठी लागलाय. तुझ्यात काहीतरी स्पार्क दिसला असेल ना, फुटेज मिळते तर घे की फायदा करून.
हे बघ चंचे, उद्यापासून आमच्यासोबत कॉलेजला यायचं नाही काय? चल ग.
चल.
अगं प्रिया वैशे, एवढं काय झालं रागायला यायला?
जाऊन इशेच काढतो. कवापासनं गोड आडलंय, तेवढंच दोन पावलं जाईल की पुढं. तगडाक तगडाक.
ह्या दोघी गणे स्वतःला काय समजतात काय माहिती. एवढी सोन्यासारखी संधी चालून आल्या, त्या संधीचं सोनं करायला सोडून उगाच सती सावित्रीचं आव्हान लागलेत.
घ्या, इथं मी घोडा झोपलेल्या चंद्राच्या रथात बसायची स्वप्न बघती आणि देवानं माझ्यासाठी काय पाठवलं? ही बैलगाडी. काय नशीब आहे राव माझं.
चंचू चंचू.
ए बाप्या, मला चंचू चंचू म्हणत जाऊ नको, मला कोण प्रेमानं बोलायला आवडत नाही.
अगं पण चंचल, मला प्रेमानं बोलायला आवडतं.
बोल की, काय बोलायचं आहे बोल की.
मौका भी है दस्तूर भी है, तो हम फिर क्यों ना आज वो बात करें. मेरा मतलब जरा बोलूया की आपण प्रेमानं हळूहळू गुलू गुलू.
बरं ऐक, आता मी तासाला जाती, तास संपला की परत माघार येते, मग आपण निवांत बसून बोलू.
गाढवासारखं नशीब रे तुझं.
बरं जाऊ का बापू?
घरातल्या घरात कसं असतं बघ. गेली पोरगी गेली.
लगा काही चंचल दुकानात आली का नाही, जा म्हणलं की जात नाही, आणि कॉलेजात आलं थांब म्हणलं की थांबत नाही. चंचल, मला बापू म्हणतात बापू, लक्षात ठेव. तुला वाटत असल बापू लय भोळा आहे, आणि हो तू जेवढं समजतस का नाही त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं का नाही बापू लय बाजिंदा आहे, ध्यानात ठेव. चंचल, एक दिन मैं तेरे मन की कली को अपने दिल के बगीचे में जरूर खिलाऊंगा.
काय स्लो मोशन लय गाण्यात लागायला असा आलाय. पोरगी बिरगी पटवलंस का काय? हा
पोरगी याला अहो काय मस्करी विस्करी करतोय बाहेर.
ए मस्करी बिस्करी खरंच आहे ती.
खरंच आहे? म्हणजे आम्ही आता मस्करच बोलत होतो, तुझं खरंच आहे होय?
मग काय, हा 2 वर्ष झालं आमचं चालू आहे तिचं आणि माझं.
2 वर्ष
हा नुसतं 2 वर्ष नाही आणि 1 वर्ष का नाही तिच्या माग लागायला गेले तेव्हा ती कुठं या बाप्पाची डाळ शिजल्या. आणि तुम्ही या बाप्पाला कच्चा समजताय का काय?
ओ भैयाराव, चला जाऊया आपण. या स्लो मोशनकडे नादा लागताय.
हे स्लो मोशन या बाप्पानं जर ठरवलं का नाही बाप्पा गाव पेटवू शकतो. आणि पोरगीचं काय घेऊन बसलाय सा?
स्लो मोशन खरं आहे तुझं, खरं आहे. You go go go, you go, I am discuss.
I am go, I am go.
Go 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 go.
Go, I am discuss.
धमकी देऊन गेलं का?
भैया या साईड कॅरेक्टरला पोरगी पटली हो.
हां
तुम्ही तर पिक्चरचं हिरो दिसतो हो, पिक्चरचं. तुम्हाला का पटवायची पोरगी?
ए हिरो नाही, विलन बोल, विलन. आजकाल जमाना हिरोचा नाही, विलनचा आहे. आणि आपल्याला असलं पाखरू नाही रे पटवायचं. आपलं पाखरू कसं आहे, कोळशाच्या खाणीतून अलगद हिरा बाहेर काढायचं, त्यामुळे थोडा वेळ तर जाणार ना.
काय थॉट आहे.
हा
मला बी पटलंय बरं का तुमचं बोलणं.
पटलंय ना?
मग काय, कुठं
चला मग चहा पाजतो.
चला.
चला.
मला शाळेचा द्या बरं का.
होय प्रिया, या जगात अभ्यास ही नावाची संकल्पना नसती तर किती बरं झालं असतं.
होय होय, म्हणजे सगळ्या जगात तुझ्यासारखीच पोरं पोरी असतात नुसती मोक्कार.
ही पोरगी चांगली, ती पोरगी चांगली, हे पोरगं चांगलं, ते पोरगं चांगलं, असा भेदभाव तर झाला नसता.
प्री, तो काय शिव आहे का काय? आणि आज कॉलेजामध्ये कशासाठी आला असेल ग?
आला असेल कुठल्या तर पोरगीला बघायला, त्याशिवाय काय येते त्याला.
वैशे, मला काय वाटतंय माहितीये का, हिच्या डोक्यात ज्यावेळेस मेंदू देव भरत होता का नाही, त्यावेळेस बहुतेक देवच कुणाच तर प्रेमात पडला असणार आहे, त्यामुळे हिला सगळं सुचतंय असलं.
आणि ते बी फॉल्टी असेल.
आईला ग्राउंडवर तर कोण बी दिसा नाही आणि बाप्याचा बी फोन लागा नाही. आज काय बी करून फॉर्म दिला पाहिजे.
ते काय आलाय बघते तर. शिवा इकडे रे. काय रे, काय झालं? काल तास
काय ना, आज चालतो.
कुठल्या पोरीकडे आलता म्हणून विचार.
चंचे.
काय झालं? कोणाला काय काम होतं का?
बाप्याकडे आलतो, ते फॉर्म भरायचा होता, मग त्याचा फोन काही लागा नाही झालाय.
हां होय,
एक काम कर की, तू देते का फॉर्म भरून?
कसला फॉर्म रे?
बँकेचा आहे.
देते, थांबा, पेन दे ग. थांबा 2 मिनिटं भरते. नाव, घर, गाव, नंबर.
बरोबर भरलायस ना? नाही बँकेत जाऊन परत घोटाळा नको व्हायला.
अरे सॉरी सॉरी, एक मिस्टेक झाली.
काय आलं?
अरे तुझ्या नावाच्या जागी तुझ्या पंजेचं नाव लिहिले आणि गावाच्या जागी स्मशानभूमी लिहिले.
हुशारीच. आणि इकडे thank you बरं का.
Welcome welcome. हे धर.
येऊ का?
हो.
हो जीवनराव, काय नुसतं बघत बसलाय? अहो तिचं सकाळचं बोलणं ऐकून माझ्या कानाचं पडतं बघ फाटलं आणि रोजाच्या तितड तितड उडाली ती. बघा जीवनराव, जीवनराव काय चीज आहे हे तुम्हाला तिला दाखवूनच दिलं पाहिजे.
ए येडपट, जरा गप्प बस. काय आजाचं तुकडं उडलं. जीवनराव, हे येड्याचं काय ऐकू नका. मी सांगतोय माझं एकदाच ऐका. तुम्हाला जर का प्रिय वहिनीला पटवायचं असेल ना, काहीतरी वेगळा मार्ग अवलंबला पाहिजे.
वेगळा मार्ग?
हे बघा, तिच्या मनात तुमच्याविषयी लय राग आहे आणि जबरदस्तीनं काय होणार नाही. त्या रागाच्या जागी तुम्हाला प्रेम भरावं लागणार आहे, ती बी प्रेमानंच, तरच इम्प्रेस होईल, नाहीतर
नाही तर काय?
नाहीतर घालायला लागतील यार झरे. आउटपुट बी काय नाही आणि इनपुट बी काय नाही. अहो जीवनराव, अगर सीधी उंगली से घी ना निकले ना तर कधी कधी उंगली टेढी करायला लागते. येते का ध्यानात?
आले, चांगलंच ध्यानात आले भावानं माझ्या. आता बघाच तुम्ही, आता असा डाव टाकतो ना ती प्रिया स्वतःहून इम्प्रेस झाली पाहिजे माझ्यावर.
अंग असं
आता कसं बोललाय कॉन्फिडन्स मध्ये, मग काय.
आहे ना?
आरते, काल कॉलेजला का आले नाहीस ग?
अगं मम्मी पप्पा लग्नाला गेले होते आणि घरी पण कोण नव्हतं. सोन्या गेला होता शाळेत. मग गुरांना पाणी वगैरे टाकाय कोण नको माणूस घरी, म्हणून थांबली होती.
बरं झालं आले नाहीस, नाहीतर
नाहीतर काय, ती जीवन अजून काय म्हणलं का काय तुला?
मग तर काय, कॉलेजला जाताना मांजरा आडवी आल्यावाने आडवा आला होता.
काय बाया, रोजच मड त्याला कोण रड असं झालंय बघ. ते हात धुवूनच तुझ्या मागं लागलंय.
तर काय,
घरी सांग की अगं पप्पांना.
अगं कसं सांगू घरी, तात्यांना सांगायची धाडसच होत नाही माझे. काय करू तेच कळना. एक मन म्हणतंय सांग, एक मन म्हणतंय नको सांगू. सांगितलं तर घरच्यांना टेन्शन, नाही सांगितलं तर मला टेन्शन. इकडं आड तिकडं हिर झालं बघ नुसते.
ती जीवनालाच माजरडेवानी करायला लागलंय बघ.
त्याचा माज कसा उतरवते बघ की एक दिवस. नादालाच नाही लागला पाहिजे परत माझ्या.
किशा कसा आहे माहिती आहे का?
बोला की जीवनराव.
चिमटी एवढ्या पाखरांनी किती बी फडफड केली का नाही, त्याला शेवटी शिकाराच्या जाळ्यात अडकावं लागतंय बघ. आणि प्रियासारखं रगील पाखरू जाळ्यात अडकवण्याची जी मजा आहे का नाही, मजा कशातच नाही.
एकदम बरोबर बोलला जीवनराव. कसं आहे बघा, ही प्रिया आहेच थोडी रगेल.
ए अरे वहिनी म्हण की काय?
प्रिया वहिनी हो.
हां.
पण एक लक्षात घ्या जीवनराव, जो माणूस जास्त रागीट असतो ना तेवढा प्रेमळ सुद्धा असतो बरं का. आता तुमचीच गोष्ट घ्या की, तुमच्या मागे एवढ्या पोरी लागलेल्या असताना तुमचा मात्र जीव त्या शिंपल्यातल्या मोत्यात अडकलाय. नाहीतर पोरींच्या घरच्यांच्या अपेक्षा असतं तरी काय हो, घर, गाडी, बंगला सर्व तर आहे की तुमच्याकडं, मग कसलं टेन्शन घेताय?
नुसतं घर गाडी बंगला असून उपयोग नसतोय का अर्थे. घराला घर पण देणारी माणसं बी असावी लागतात. धन दौलत काय माणूस सोबत जाताना घेऊन जात नाही.
आणि हो, त्यापेक्षा बी महत्वाची असतात ती म्हणजे आपली माणुसकीची माणसं.
शिवा, ए शिवा, दार लावून झोपला का काय गही? आकडे मास्तर आहेत तर वैर. मला वाटलं कुठं तरी कामाधंद्याला गेला असत्याला. दोन टायमाला आयत गिळायला मिळतं या, आणि बसायचं सारखं वहीन पेन घेऊन पांढऱ्याचं काळं करत. इथं बायका पोरं काम करून करून मरायला लागली, त्याचं काय नाही अजिबात. आतापर्यंत काय वाटलं नाही म्हणा, आता इथनं पुढंच काय वाटणार आहे.
झालं का तुझं आल्या चालू? आत्ता कुठं माझी लाईन बसली होती तवर त्या कालव्यानं तुझ्या पाकत्याचा इस्कूट करून टाकला. एक तर बसायचं असतं तर शांत बस, नसेल तर इथनं उठून बाहेर हो.
मी बाहेर निघते की तुम्ही धरून बसा कोपरा.
माले, आज आहे आमुषा आणि आमुषाचं बिनकामाचं माझ्या तोंडाला लागून घरात कालवा चालू करू नको बरं का. शांत बस.
ह्यालाच बरे आमुषान पौर्णिमा दिसती या, कामाच्या बाबतीत कुठं जाते या?
अजून तू अशीच बोलते का तोंड उचलून? तुला माझ्या शिव्याच खायच्या आहेत काय? का तुला माझ्या शिव्या खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही?
होय, खायचे ते मला शिव्या. मग अशा आल्यापासून बघती ती जित्रा वड खाते ती वैरण पाण्यासाठी. हा, घरात बसून तेवढं बी होत नाही वय. येऊ दे त्या शिव्याला आता, जित्राबांचा बाजारच करायला लावते आता. मी तरी एकटीनं काय म्हणून करायचं?
हा बघ, त्या जनावरांनी वैरण घाला, पाणी पाजा, नाहीतर त्या सांगोलच्या बाजारात नेऊन उभ्या खाई विका. आपल्याला त्या जनावरांची वस्तुवारी जमणार नाही म्हणजे नाही.
हा, बाजार करा, बाजार केल्यावर खाणार काय? तीन वाटाची माती वय. हा, आतापर्यंत नुसती संसाराची राख रांगोळी केली त्या आकड्याच्या पायात. परपंचा कळना बाबाला अजून करायचा, आमचा जीव खातया.
अरे शिवा, किटलीत दूध तसंच आहे वय र, काढलं नाहीच वय?
अगं विसरलो मम्मी, ठेव बरं कशात तरी काढून तेवढं.
अरे आता कशाला काढून ठेवू कशात तरी, हा देऊन या जा, जा प्रियाच्या घरी, तेवढाच आशीर्वाद तरी मिळाला र.
कशाला कशात तरी काढून ठेव.
अरे कशाला काढून ठेवायला, आता काढून ठेवायचं आणि परत सकाळपर्यंत तापवत बसून नासून जाईल बघ सगळं. अरे खातेली तरी ती, जा.
बर बर, येतो थोड्या वेळाने देऊन.
शिवा.
काय रे बापरे, आत्ता आलास होय? अरे सकाळी कॉलेजवर आलतो तुला फोन लागला नाही तुझा, कुठे गेलतास?
अरे कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल होतं आणि लॅबमध्ये होतं दिवसभर, आणि मोबाईल बी बंद होता. बरं ती जाऊ दे, तू कुठे निघालायस सांग.
ते प्रियाकडे चाललोय, ते शिल्लक राहिलं दूध द्यायला.
हा हा, प्रियाकडे चाललो या लक्का, दुधाचा व्यवहार करता करता दिलाचा व्यवहार करायला लागलास की वार पट्ट्या.
काय बी नका बोलूस, बस.
बस चल.